हाय हॅलो नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त. आज आपण बनवतोय लाल भोपळ्याचा सूप. खूप छान पाऊस पडतोय बाहेर आणि असं काहीतरी गर गरमागरम प्यावंसं वाटतंय, त्यामुळे लाल भोपळ्याचा हेल्दी सूप करतोय. तर त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं आहे ते बघा. लाल भोपळ्याचे मी काप करून घेतले. हे एक वाटी मी घेतलं आहे, असं साधारण वजन वगैरे नाही, घरामध्ये भोपळा होता त्यात ते मी एक वाटी त्याच्या फोडी घेतल्या आहेत. एक छोटा टोमॅटो घेतला आहे, नंतर एक छोटा कांदा घेतला आहे, दोन तीन दोन लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अर्धा इंच आलं घेतलं आहे. त्याच्यानंतर मी कोथिंबिरीचे देठ कापून घेतले, ते थोडे टाकणार आहे, त्याचा वास छान येतो. आणि वरून टाकायलाही बारीक चिरून कोथिंबीर घेतली आहे. तसंच मीठ लागणार आहे आपल्याला चवीसाठी. आणि एक सात आठ मी काळ्या मिरी घेतलेत. ऑप्शनल आहे, तुम्ही एक तर काळ्या मिरी ह्याच्यात टाका फोडणीमध्ये, किंवा तुम्ही सूप सगळा तयार झाल्यावर उकळी घ्यायच्या अगोदर काळ्या मिऱ्याची पावडर टाकली तरी चालतं. म्हणजे जर लहान मुलं असतील तर तुम्हीच आधी सूप काढून घ्या आणि नंतर वरती काळ्या मिरी तुम्ही टाकू शकता. तर म्हणजे थोडीशी एक टेस्ट यायला आपण ह्याला तिखट थो तिखट असं नाही पण थोडंसं छान वाटतं पावसाळ्याच्या दिवसात थोडे काळ्या मिरीची टेस्ट आली की. तर एवढंच साहित्य लागतं आणि आपण आता कसं करतोय ते बघूया. हे बघा, मी आता एक छोटा चमचा गाईचं तूप टाकलं आहे. ऑप्शन आहे, तुम्ही ह्याच्यात बटरसुद्धा एक छोटा चमचा टाकू शकता, पण मी तूप घेतलं आहे थोडंसं जास्त हेल्दी बन बनवण्यासाठी. त्याच्यामध्ये आता आपण काय टाकणार आहोत, हे थोडंसं एक पाच सहा मी काळ्या मिरी टाकते. त्याच्यानंतर एक वाटी कांदा टाकते. एक वाटी नाही आहे, म्हणजे एक कांदा आहे तो छोटा. नंतर एक टोमॅटो टाकते. आणि हे काय आपल्याला आता जास्त काही असं म्हणजे शिजवायचं वगैरे नाही आहे, हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे जरा त्याचा कच्चट वास जाईपर्यंत. आता हे थोडंसं परतून झालं आहे कांदा आणि टोमॅटो. ह्याच्यातच आपण आलं लसूण टाकणार आहोत. एक थोडंसं आलं आणि एक दोन लसणाच्या पाकळ्या घेतल्या. लसूण तुम्हाला घालायचं असेल तर घाला, असं काही हे नाही आहे घालायलाच पाहिजे, ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर नका घालू. त्याच्यानंतर मी थोड्याशा कोथिंबिरीच्या काड्या चिरून घेतल्या आणि एक वास ना छान येतो ह्याला सूप सुपाला, तर त्या थोड्याशा मी काड्या टाकते ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर हे थोडंसं एक दोन मिनटं हे बघा परतून झालं आहे आता छान. आणि ह्याच्यातच आपण आता हा भोपळा टाकणार आहोत. आणि हे सगळं आपल्याला मी कुकरला शिट्ट्या घेणार आहे दोन, त्यामुळे सगळं कुकरला लावलं आणि दोन शिट्ट्या घेतल्या पाणी घालून की पटकन होतं. आणि जर तुम्हाला भांड्यात करायचं असेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही हे सगळं भांड्यामध्ये करा एखाद्या कढईत वगैरे, आणि एक झाकण ठेवून त्याला छान मऊ होईपर्यंत शिजून द्या. तर हे बघा, हे जरा चांगलं परतून घेते मी आता, आणि परतून झालं की ह्याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे. इतका सोपा आहे हा सूप आणि खूप छान लागतो, तुम्ही नक्की करून बघा, लहान मुलांना पण आवडतो. थोडं चवीला मीठ घालते मी. आणि याच्यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण ते पातळच सूप हा पातळच असतो, त्यामुळे पाणी व्यवस्थित एक चार पाच वाट्या वगैरे पाणी घातलं तरी चालेल. आणि हा नंतर मिक्सरमधनं आपण काढणार आहोत, त्यामुळे तो थोडासा दाटसर होतो, म्हणजे मिळून येतो, म्हणजे <clears throat> कारण हे मिक्सरमधनं काढायचं आहे आपल्याला सगळं. हे बघा, छान परतलं गेलं आहे हे आता तुपामध्ये. तुपाच्या ऐवजी तुम्ही बटर पण वापरू शकता, तेल पण वापरू शकता, पण तूप किंवा तेल घातलं तर टेस्ट चांगली येते. तर हे जरा चांगलं परतलं गेलं आहे, दोन मिनटं झाले. आता मी पाणी घालते त्याच्यामध्ये. हे बघा, अंदाजाने आता मी असं एवढं पाणी घातले. आणि असं काही नाही की ते नंतर आपण पाणी कमी झालं तर वाढवू शकतो. आणि आता ह्याला छान उकळी आली की मी झाकण लावणार आहे आणि झाकण लावून ह्याला दोन शिट्ट्या घेणार आहे. तर उकळी येऊ दे छान ह्याला आधी. हे बघा, छान उकळी आलेली आहे. ह्याला मी आता झाकण लावते आणि दोन शिट्ट्या घेते. हे बघा, आता मी कुकरच्या दो तीन शिट्ट्या घेतल्या. तीन शिट्ट्या घेऊन कुकर गार झाल्यावर मी ते मिक्सरमधनं पूर्ण फिरवून घेतलं, त्यातलं पाणी बाजूला करून ठेवलं आणि जे आपण भाज्या वगैरे ते टाकला होता लाल भोपळा वगैरे ते सगळं मिक्सरला लावून फिरवून घेतलं आणि ते सगळं पाणी ह्याच्यामध्ये घातलं आहे. तर त्यामुळे हे बघा, हे आता एवढं मी पातळ ठेवलं आहे, म्हणजे सूप हा जरा पातळ असला की प्यायला छान वाटतो, म्हणून मी एवढं पातळ ठेवलं आहे. तुम्हाला जर दाटसर हवा असेल तर तुम्ही पाणी थोडं घाला, पण सूप हा असाच चांगला लागतो. आता हा आपला सूप, त्यानंतर मी त्याला पाणी मिक्स करून त्याच्यामध्ये त्याला उकळी घेतली आहे. हे बघा, हे एक जीव झालेला आहे पूर्ण आणि आता आपला सूप तयार आहे.
हे बघा, आपला लाल भोपळ्याचा सूप तयार आहे. खूप यम्मी झालेला आहे, टेस्टी लागतो. तर तुम्ही नक्की करून बघा. आज आपण सूपचा एक प्रकार बघतोय. जसं मी मध्ये तुम्हाला दुधी भोपळ्याचा सूप दाखवला होता, त्याच प्रकारे हा लाल भोपळ्याचा सूप करायचा आहे. आणि हा ना खूप छान लागतो, म्हणजे लहान मुलं तर अगदी आवडीने पितात. आणि त्याच्यामध्ये आपल्याला साहित्य पण काय फार जास्त लागत नाही. आणि असा लाल भोपळा भाजी करून कोणाला आवडतो, कोणी कोणाला नाही आवडत, असा खाल्ला जात नाही. त्यामुळे मग असा जो सूप पोटात गेला ना तर खूप हेल्दी आहे तर हा सूप. आणि कसं असतं, आता बघा बाहेर खूप धुवाधार पाऊस पडतोय आणि अशा ह्याच्यात आपल्याला संध्याकाळी वाटतं की काहीतरी गरम गरम प्यावं. मग अशा ह्याच्यात आपण चहा कॉफी पितो. मग चहा कॉफी पिण्यापेक्षा असा जर सूप केलात ना तुम्ही, म्हणजे करून ठेवला आणि संध्याकाळच्या वेळेला असं वाटलं की काहीतरी गरम गरम घ्यावं, थोडासा गरम करून घेतला. आता फ्रेश क्रीम टाका नका टाकू तुमची मर्जी आहे, ऑप्शनल आहे. तर असं काही नाही आहे की त्याच्यावर फ्रेश, पण फ्रेश क्रीम टाकून घेतलं तर अजून छान लागेल. पण जर तुम्हाला अगदीच हेल्दी पाहिजे असेल तर तुम्ही फ्रेश क्रीम वगैरे न टाकता नुसताच जरी प्यायला तरी खूप छान लागतो तो सूप. आणि संध्याकाळच्या वेळेला आपल्याला असं वाटतं काहीतरी गरम गरम प्यावं, त्यावेळेला असा सूप करून नक्की तुम्ही प्या. लहान मुलं असतील तुमच्या घरात तर लहान मुलांना पण द्या. कारण हे लहान लहानांपासून मोठ्यांपासून म्हणजे मोठ्यांपर्यंत, अगदी म्हाताऱ्या माणसांपर्यंत, वयस्कर माणसांना तर हा खूपच छान आहे. कारण रात्रीच्या वेळेला काही खायची अशी इच्छा नसते, संध्याकाळी असं वाटतं की काहीतरी लाईट घ्यावं. मग असा हा थोडासा सूप घेतला आणि त्याच्याबरोबर थोडंसं काहीतरी खाल्लं किंवा थोडी खिचडी वगैरे खाल्ली तर हेल्थला पण चांगलं आहे. आणि असा सूप करून बघा तुम्ही, खूप छान लागतो, आमच्याकडे सगळ्यांना आवडतो. आणि पावसाळा सुरू झाला की मी असा दुधी भोपळ्याचा, लाल भोपळ्याचा असा मिक्स व्हेजिटेबल म्हणजे घालून वगैरे असा सूप करत असते. एकदा आपण सगळ्या भाज्या आहेत म्हणजे फ्लॉवरचे देठ, मटार आपण सोलला की त्याची सालं नेहमी टाकून देतो, ती सालं स्वच्छ धुवून ती पण सूपमध्ये टाकायची आणि असा आपण एकदा सूप करून बघू, तो पण खूप छान लागतो. आणि आज मी जो सूप केला आहे तुम्ही पण नक्की करून बघा, तुम्हाला कसा वाटतो हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.